उमरखेड येथील जनशक्ती पॅनलच्या नगराध्यक्षा सौ तेजश्री जैन यांच्यासह सतरा नगरसेवकांचा पदग्रहण सोहळा समारंभ संपन्न झाला. भावूक होऊन नगराध्यक्षांचे अनावर झाले आनंदाचे अश्रू. उमरखेड नगरपरिषदेच्या नगराध्यक्षापदी सौ तेजश्री संतोष जैन या निवडून आल्यानंतर आज दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस या नवीन वर्षात त्यांचा पदग्रहण सोहळा उमरखेड येथील नगरपरिषदेच्या प्रांगणात मोठ्या थाटात संपन्न झाला. प्रथमतः उमरखेड शहरातील राजस्थानी भवन या ठिकाणावरून सजवलेल्या एस टी महामंडळाच्या बसमध्ये बसून नगराध्यक्षासह सर्व उमेदवार यांची भव्य अशी रॅली काढून फटाक्यांच्या आतिषबाजी करूत नगरपरिषदेच्या प्रांगणामध्ये आली. यावेळी त्यांच्यासोबत जनशक्ती पॅनलचे प्रमुख श्री ॲडव्होकेट संतोषजी जैन, जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती रामभाऊ देवसरकर, काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस श्री साहेबराव कांबळे, तातू पाटील देशमुख, गोपालभाऊ अग्रवाल तसेच काँग्रेसचे शहर अध्यक्ष श्री नंदकिशोरजी अग्रवाल, माजी नगरसेवक इनायतुल्ला जनाब, शेख तालिब, सतीश नाईक, प्रशांत पत्तेवार, बाळासाहेब नाईक, संदीप ठाकरे यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी नगराध्यक्षा सौ तेजश्री जैन यांनी उमरखेड शहराचा विकास करून शहराचा कायापालट करू असे सांगितले. प्रत्येक व्यक्तीला न्याय देण्याचे काम माझी सर्व टीम करेल असेही सांगितले. त्या नगराध्यक्षपदाच्या खुर्चीवर बसल्यानंतर अनेकांनी त्यांचे स्वागत केले. यामध्ये भारावून जाऊन त्यांच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू वाहू लागले आणि त्या भावूक झाल्या. जनशक्ती पॅनल विकासाच्या आश्वासनावर निवडून आले असून आश्वासनाची पूर्तता करण्यासाठी शासन व प्रशासनाने हातात हात घालून काम केले तरच विकास शक्य असल्याचे प्रतिपादन काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस साहेबराव कांबळे यांनी केले. लोकप्रतिनिधींनी काम करत असताना नियमात राहून काम करावे असा सल्लाही त्यांनी दिला. या ग्रहण सोहळ्याला शहरातील हजारो मान्यवरांची उपस्थिती होती.
जिवंत ठेवण्यासाठी प्रत्यक्ष मतदानाच्या महोत्सवात सहभागी होऊन आम्हा सत्तावीस लोकांना या ठिकाणी विराजमान केलं, ते या ठिकाणी उपस्थित असलेले या यशाचे मानकरी या सर्वांना मी साष्टांग नमस्कार करते. आपण आम्हा लोकांनी टाकलेल्या विश्वासाला कोणत्याही प्रकारे तडा न जाऊ देता पारदर्शकपणे व सर्व समावेशक नगर परिषदेचा कारभार आमची सत्तावीस लोकांची टीम घेऊन आम्ही निश्चितपणे चांगल्या प्रकारे सेवा देऊन पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. उमरखेड शहरासाठी ज्या ज्या विकासाच्या योजना करता येतील व जनतेसेवांसाठी जेवढ्या सुविधा देता येतील त्या देण्याचा भक्कमपणे पूर्णपणे देण्याचे प्रयत्न करू, अशी मी सर्व नगरसेवकांच्या वतीने ग्वाही देते. नवीन.